आई बरं का, आपला देव बकासूर जेव्हा जेव्हा मोठ्या मैदान असेल तेव्हा हमखास सेमीला तर फायनलला कडनच गाडी येते आई. पण काय नशीब आहे बघ की आई.
अरे बाळा, मैदानात आपल्या येतोय पण समाधान वाढतंय, पण पळून दाखवतोय. कडेला पळून देईल ना तर मधनं पळून देईल, पण पळतोय का नाही?
हो आई.
बकासूरनं लय कमी लय आणि त्याच्या पाठीशी सगळी आहे की. बकासूर आला तरी पब्लिक म्हणते की बकासूर आला, बकासूर आला.
हो आई.
अजून काय पाहिजे तुला?
नाही आई, आणि खरोखर आई बरोबर आहे. ह्या दोन नंदीने मथुर आणि बकासूरनं खरोखर आई सर्व नंदीसनी खरोखर म्हणजे एक बैलगाडी क्षेत्र काय असते त्या दोन्ही नंदीने करून दाखवलं आई. खरोखरच भावाभावाची परवाशी लढत बघायला भेटली, पण आपला देव बकासूर पाळला नाही का तर मामाने शब्द दिला होता. खरोखर आई मथुर आणि बकासूर ही खरोखर एक दिवशी पळाली पाहिजे आई. आता अनेक प्रेक्षकांमध्ये उत्साहून वाढेल ही जोडी पुन्हा एकदा पळत्या म्हणून. हो, या महाराष्ट्रांचा एक एक कमेंट करून सांगा, सर्वांनी प्रार्थना करा ही जोडी लवकर लवकर पळून दे म्हणून. आणि खरोखर मित्रांनो, आज सर्वांच्या आशीर्वादामुळं आपण मोठी वारी करतोय. ते म्हणजे 18 तारखेला सर्व नंदीसनी आपण भेटण्यासाठी जातो, जे म्हणजे पुसेगावचं ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे, त्या मैदानामध्ये फायनलला पात्र होणारा नंदी, त्यांच्यासाठी मी आणि पवन कदम हे दोघे जण आम्ही ह्या सर्व नंदीसनी भेटण्यासाठी जात आहे. फक्त तुमचा आम्हाला सपोर्ट पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.